ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत. नाशिक आणि दिंडोरी या दोन्ही मतदारसंघात युतीला बंडखोरीचं ग्रहण लागलंय. नाशिकात भाजपाचे माणिकराव कोकाटे आणि दिंडोरीत हरिश्चंद्र चव्हाणांनी बंडखोरी केली, त्यामुळे याचा फटका युतीच्या उमेदवारांना बसणार आहे. पाहुयात याच संदर्भातला हा रिपोर्ट.
युतीला बंडखोरीचं ग्रहण. नाशकात भाजपचे माणिकराव कोकाटे यांचं आव्हान. कोकाटेंच्या उमेदवारीचा युतीला फटका बसणार. भाजपमधील बंडोबा कधी होणार थंडोबा? दिंडोरीमध्येही भारती पवार यांना नाराजीचा फटका बसणार. दिंडोरीत हरिश्चंद्र चव्हाण नाराज. गेल्या काही दिवसांपासून नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघात राजकीय घमासान सुरू आहे. त्यातच युती आणि आघाडीतील काही नेत्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानं दोन्ही पक्षातील वरिष्ठांच्या नाकी नऊ आले. महायुती आणि महाआघाडीतील बंडखोर अखेरच्या दिवशी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतील अशी अपेक्षा होती. मात्र नाशिक मतदारसंघातील भाजपचे बंडखोर उमेदवार माणिकराव कोकाटे यांनी त्यांची उमेदवारी कायम ठेवली आहे. त्यामुळे शिवसेनेचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. त्यामुळे माणिकराव कोकाटे यांच्या उमेदवारीचा फटका नक्कीच महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांना बसणार असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. तर दुसरीकडे दिंडोरी मतदारसंघातील विद्यमान खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांना भाजपनं उमेदवारी नाकारून भारती पवार यांना उमेदवारी दिली आहे. राष्ट्रवादीतून आलेल्या भारती पवार यांना भाजपनं उमेदवारी दिल्यानं चव्हाण नाराज असल्याची माहिती आहे. त्यामुळे भारती पवार यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. नाशिकमध्ये भाजपचे बंडखोर नेते माणिकराव कोकाटे यांनी उमेदवारी कायम ठेवली आहे. त्यामुळे नाशिक लोकसभेसाठी चौरंगी लढत पाहायला मिळणार आहे. नाशिक लोकसभेसाठी आघाडीचे समीर भुजबळ, युतीचे हेमंत गोडसे, वंचित आघाडीचे पवन पवार तसेच भाजपचे बंडखोर माणिकराव कोकाटे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. काही दिवसांपूर्वी माणिकराव कोकाटे यांनी शिवसेना भाजपावर जोरदार टीका देखील केली होती.
इतके दिवस ज्या अर्थी जनमनामध्ये संभ्रमावस्था निर्माण केली गेली की कोकाटे कुठल्याही परिस्थितीत घेतल्याशिवाय राहणार नाही, त्यांना मागं घ्यावं लागेल, अशा प्रकारची जी चर्चा मीडियामध्ये आणि जनतेमध्ये निर्माण केली होती, त्याचं कारण आपल्याला सांगायला हरकत नाही की हेच एक कारण असावं की कुठल्याही परिस्थितीमध्ये जर त्यांना ब्लॅकमेल केलं, नोटीस काढली तर त्यांना आपोआप मागे घ्यावी लागेल, अशा विचाराने सरकारने ही कारवाई केलेली दिसते. परंतु सरकारने अजून माणिकराव कोकाटेंना ओळखलेलं दिसत नाही. अशा कुठल्याही नोटीसेच्या आधारे आणि अशा कुठल्याही धमक्याला कोकाटे कधी बळी पडत नाही आणि बळी पडणार नाही. निवडणूक लढणार आणि जिंकणार.
नाशिक मतदारसंघातून 5 उमेदवारांनी माघार घेतली आहे. त्यात छावा क्रांतीवीर संघटनेचे अध्यक्ष किरण गायकर यांनीही उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. त्यामुळे युतीला थोडासा का होईना दिलासा मिळालाय. मात्र कोकाटेंचं आव्हान कायम असल्यानं नाशिकमध्ये युतीच्या मतांचं विभाजन होणार असल्याचं राजकीय विश्लेषकांचा अंदाज आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून एका उमेदवारानं आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. त्यामुळे दिंडोरी लोकसभा मतदारसंघात आघाडीकडून धनराज महाले, युतीकडून डॉक्टर भारती पवार तर माकपकडून JP Gavit यांच्यात मुख्य लढत रंगणार आहे. मात्र भाजपच्या विद्यमान खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांच्या नाराजीचा फटका भारती पवार यांना बसणार का हे आता 23 मेलाच स्पष्ट होईल. एकीकडे राज्याच्या राजकारणात ज्यांच्या मुत्सद्देगिरीची जोरदार चर्चा आहे अशा गिरीश महाजन यांना नाशिकमध्ये भाजपच्या बंडखोरांनी जुमानलं नसल्याचंच पाहायला मिळतंय. महाजन यांनी एकतर या बंडखोरांना गांभीर्यानं घेतलं नाही किंवा त्यांना वेळेवर शांत करता येईल असा विश्वास महाजन यांना होता, मात्र तो फोल ठरल्याचं चित्र पाहायला मिळतंय. भाजपतल्या या दोन्ही बंडखोरांमुळे सध्या गिरीश महाजन यांच्या समोर मोठं आव्हान निर्माण झालंय. राज्यात भाजपचे संकटमोचक असलेले महाजन आता भाजपसमोरील हे संकट कसं निभावून नेतात हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. चंदन पूजाधिकारीसह विठ्ठल भाडमुखे, TV9 Marathi, Nashik.